जय शिवराय. खोटं राजकारण, खोटी आश्वासनं आणि सत्तेसाठी कोणत्याही थराचं राजकारण आणि लोकांच्या भावनांवर पोळी भाजून घेणारे स्वार्थी खेळ. आज विकास हा शब्द फक्त भाषणात आहे. रस्त्यावर चालताना त्याचा पत्ता जर विचारला तर उत्तर मिळतच नाही. कोणीही कोणासोबत युती करतंय, मूल्य बाजूला ठेवतंय, विचारधारा विसरतात, फक्त खुर्ची वाचावी म्हणून. विरोधक राहिलाच नाही. सगळे कुठेतरी हातात हात घालून बसलेले आहेत आणि जनतेचे प्रश्न मात्र हवेत लटकत आहेत. हुकुमशाहीचा रंग चढतोय. गलिच्छ राजकारणाने समाजाच्या मनाचा रंग उडवलाय. सत्य बोलणारा एकटा पडलाय. खोटं बोलणाऱ्याचे दिवे पेटलेत, घरं भरलेत. सत्तेसाठी, मानासाठी, नावासाठी काही जण कोणत्याही थराला चाललेत आणि जनतेचे स्वप्न मात्र धुळीत मिसळलेत. गरीब आईच्या डोळ्यातलं पाणी, शेतकऱ्याच्या कडवट ऊसाचा आवाज, बेरोजगार तरुणांचा मनातला काळोख, शेतकऱ्याच्या मालाला भाव याची कोणालाच फिकीर नाही. निवडणुका संपल्या की वचनही संपतात, बॅनर पोस्टर उतरतात आणि आश्वासनाचा रंगही फिका पडतो. खोटी आश्वासनं देताना जीभ थकत नाही, पण खरी कामं करताना हात थरथर कापतात. राजकारण सेवेसाठी आहे हे सांगणारेही आता विरळ होत चाललेत. जेव्हा राजकारण ध्येय नसून धंदा होतं, तेव्हा जनतेची व्यथा अश्रूंनी बोलू लागते. मग मनात एक प्रश्न उठतो, आपल्यासाठी लढणारे खरे नेतृत्व कुठं आहे? उत्तर शांत आहे, पण ही शांतता खूप काही सांगते.